नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. रक्षाबंधन, ज्याला राखीचा सण म्हणूनही ओळखले जाते, हा भाऊ बहिणीचा प्रेमाचा अनमोल उत्सव आहे. हा सण भाऊ आणि बहिणीच्या सुंदर नात्याला समर्पित आहे. या सणामुळे भाऊ बहिणीचे नाते अधिक घट्ट होते. या दिवशी बहीण आपल्या भावांना शुभेच्छा देण्यासाठी त्याच्या मनगटावर राखी बांधतात. भाऊ देखील या दिवशी त्यांच्या बहिणीला भेटवस्तू देतात आणि त्यांचे रक्षण करतात आणि त्यांची काळजी घेतात. रक्षाबंधन हा सण आपुलकी, विश्वास आणि निस्वार्थ प्रेमाची भावना व्यक्त करतो. मित्रो, यावर्षी श्रावण पौर्णिमा 19 ऑगस्ट 2024 सोमवारी येत आहे. त्यामुळे यावेळी रक्षाबंधन हा सण 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 19 ऑगस्टला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राची सावली पडत आहे. मान्यतेनुसार भद्रा काळात रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या मनगटावर राखी बांधू नये, असे करणे अशुभ मानले जाते. मित्रो, पंचांगानुसार यावर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाला भद्राकाल दुपारी 12:30 राहील, परंतु त्याचा प्रभाव दुपारी 1:30 राहील. या काळात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार नाही, कारण भद्रा काळात रक्षाबंधनाचा सण साजरा करणे अशुभ मानले जाते. मित्रो, 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 नंतर बहिणी आपल्या भावांना राखी बांधू शकतात. या रक्षाबंधनाला राखी बांधण्याचा शुभमुहूर्त दुपारी 1:30 पासून तर रात्री 8:12 असेल. मित्रो, ज्योतिषांच्या मते यंदाचा रक्षाबंधनाचा सण महत्त्वाचा असणार आहे, कारण या रक्षाबंधनाला श्रावणाचा शेवटचा सोमवार येत असल्याने हा दिवस विशेष शुभ असेल. शिवाय या दिवशी शोभन आणि सर्वार्थसिद्धी योगही तयार होत आहे. हे योग या सणाला अधिक मंगल प्रदान करतील. तर मित्रो, ही होती रक्षाबंधनावर भद्राकालाची सावली पडत असल्याने कोणत्या मुहूर्तात राखी बांधावी याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.